सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
भाजप ज्येष्ठ नेते, अहिल्यानगर जिल्हा बँक अध्यक्ष, राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची अत्यंत दुःखद वार्ता समजली. एक प्रगल्भ लोकनेते, कार्यकर्त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहणारे आणि सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये अढळ स्थान मिळवणारे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये नाही, हे मनाला अतिशय वेदनादायी आहे. कालच लोणी इथे विविध विषयांवरती आमदार कर्डिले यांच्याशी संवाद साधला. नेहमी विविध विषयांवरती त्यांचे मार्गदर्शन मिळत असे. कार्यकर्ता ते मंत्रिपद असा थक्क करणारा राजकीय प्रवास महाराष्ट्रानं त्यांचा पाहिला आहे. त्यांचे समाजकारण, जनसेवा आणि संघटन कौशल्य नेहमीच प्रेरणादायी राहील. त्यांच्या आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो आणि दुःखाच्या या प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांना आणि समर्थकांना शक्ती लाभो हीच प्रार्थना, अशी भावना आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद असं निधन झालंय. आज एक सामान्य शेतकरी कुटुंबातून येऊन मंत्रिपदापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, सामाजिक कारणामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी कामाच्या माध्यमातून उमटवला होता. जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकरी हिताचे चांगले निर्णय त्यांनी घेतले होते. नुकतंच एक दोन दिवसापूर्वी आमची भेट झाली, त्यावेळेस चर्चा झाली होती का बऱ्याचशा ठिकाणी कर्ज देताना शेतकऱ्यांना अडचणी येत आहे. जसं सुरत चेन्नई मार्ग जो आहे त्याचे काही उतारावर नोंदी झाल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज वगैरे घेण्यासाठी अडचणी येत होत्या. तर कर्डिले साहेबांनी तो विषय सुद्धा चांगल्या पद्धतीने हाताळून बँक प्रशासनाला सूचना दिल्या होत्या का कुठल्याही शेतकऱ्याला कर्जापासून वंचित ठेवू नका. त्यामुळं कर्डिले साहेबांच्या जाण्याने निश्चित माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला अतिशय दुःख आहे, कारण वेळोवेळी राजकीय जीवनामध्ये त्यांचं मार्गदर्शन मला मिळत होतं. त्यामुळं मी त्यांच्या जाण्यामुळे जे त्यांच्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे, परमेश्वर त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, तसेच कर्डिले साहेबांच्या आत्म्यास शांती मिळो अशी.
शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.